क्रेनच्या प्लॅटफॉर्मवर मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जायचं नाही. बाहेरच्या लोक जे सांगतील ते ऐकायचं आहे. पुढं स्टेजच्या समोर
नमस्कार. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीनं गेली दहा वर्ष आम्ही निर्माल्य संकल्प याचा उपक्रम राबवत आहोत कोल्हापूर येथे. आणि कोल्हापूर जिल्ह्यातून किमान एक हजार सदस्य ह्या कार्यासाठी हजर असतात आणि सकाळी सात वाजल्यापासून हे कार्य चालू राहते, ते रात्री सप्तेस्तोपर्यंत बारा एक वाजू देत तोपर्यंत चालू असते. आणि हे निर्माल्य आम्ही जमा करतो. गणेश चतुर्थी म्हणजे ते जे पूजा करतात तिथून आम्ही कलेक्ट करतो, घेतो आणि इकडे आणतो आणि आणून ते आम्ही त्याचं विलगीकरण करतो, पूर्ण म्हणजे सुट्ट करतो. दोरा, प्लास्टिक, त्याच्यातून कापूस आहे, जे न कुजणारी वस्तू आहे ते सगळ्या बाजूला करतो आणि त्याचे फुलं फक्त बाजूला घेतो. न कुजणार आहे ते सगळं कचऱ्यात जातं आणि फुलं त्याचं निर्माल्य करून ते एक मोठा खड्डा काढला जातो आणि त्या खड्ड्यात घालून त्याचं खत तयार केलं जातं. आणि आम्ही प्रतिष्ठान आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात भरपूर झाडं लावलेली आहेत. त्यातलीच एक ज्योतिबा डोंगर आहे की तिथे एक दोन ते अडीच हजार झाडं आम्ही लावलेली आहेत, प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारची, म्हणजे ते लिंब असेल, तुमचा वड असेल, पिंपळ असेल, आंबा आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची सगळी जंगली झाडं आपण लावलेली आहेत. आणि ते खत सहा महिन्यानंतर किंवा आठ महिन्यानंतर ते त्याचं खत तयार होते. ते खत त्या झाडांचा आम्ही दर रविवारी एक दोनशे अडीचशे सदस्य ज्योतिबावर दर रविवारी सकाळी सात ते दहा पर्यंत आमचं हे संगोपन चालू असतं झाडांचं. त्या झाडांसाठी ते खत आम्ही वापरतो. आणि हे खत बा म्हणजे निर्माल्य बाजूला जाऊन किंवा पाण्यात जाऊन त्याचं हे होऊ नये किंवा प्रदूषण होत नाही, प्रदूषणापासून त्याचं संरक्षण होतंय.
म- मला एक असं तुम्हाला आवर्जून विचारायचं होतं, सगळी जनता बघितली तर आता गणेश विसर्जनाच्या कार्यक्रमात गुंतलेली आहे, पण हा तुमचा जो एवढा मोठा त्याग दिसतोय, हे समाजसेवा दिसत्या, हे डोळ्याला दिसतंय एवढं साधं नाहीये, कारण प्रत्येक जण एन्जॉय करतोय आणि तुम्ही समाजाच्या सेवेसाठी वाहून घेतलंय.
हो हो नाही.
हातामध्ये ग्लोव्ह घालणं, हे कचरा वेचणं, हे फार महान कार्य आहे. ही स्फूर्ती तुम्हाला कशी प्राप्त झाली?
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान हे एक समाज प्रबोधनाचं कार्य करत आहे आणि समर्थ बैठका म्हणून आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात आणि अखंड भारतमध्ये आणि भारताच्या बाहेर सुद्धा America, England, Canada, Abu Dhabi, Dubai सगळ्या ठिकाणी या बैठका चालतात. त्या बैठकीच्या माध्यमातून आम्हाला श्रवण दिले जाते. जे आपला दासबोध आहे, श्रीमद दासबोध आहे, त्या दासबोधावर एक आम्हाला त्याचं श्रवण दिलं जातंय आणि त्या श्रवणाद्वारे सॉरी म्हणजे समर्थ एवढी शिकवण चांगली देतात की अज्ञान आमचं सगळं पूर्ण काढलं जाते, की घाण काय आहे, कचरा काय आहे, तो सगळा बाजूला आमच्या मनातूनच काढला गेला आतनं. त्यामुळे आम्ही हे काम करू शकतो. शिकवण आम्हाला दिली, जी शिकवण आम्हाला त्या समाज प्रबोधनाने दिली.
धन्यवाद. आता या संस्थेचं काम चालतंय तर मला हे दिसतंय की इथं सगळे निस्वार्थपणे काम करतायत. मग आताचं जे कल कलियुग म्हणतात, या कलियुगामध्ये माणूस प्रत्येक जण आपल्या संसारामध्ये गुंतलेला आहे. मग हा संसाराचा सगळा व्याप करून हे निस्वार्थपणे समाजासाठी हे द्यावं अशी कल्पना कशी काय आली तुमच्या डोक्यामध्ये?
आमच्या प्रतिष्ठानतर्फे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे जे आम्हाला दासबोधाच्या माध्यमातून जे समाज प्रबोधनाचं जे काम केलं जातं त्याच्यामध्ये आम्हाला अशी शिकवण दिली जाते प्रामुख्याने की देशानं आपल्यासाठी काय केलं यापेक्षा आपण देशासाठी काय करू शकतो, तर ह्याची शिकवण आम्हाला या बैठकीच्या माध्यमातून मिळत असते. त्यामुळे आमच्यामध्ये हा उत्स्फूर्त असा हा आत्मविश्वास निर्माण होतो की आपण सुद्धा आपल्या ह्या देशाचं किंवा आपल्या या समाजाचं काहीतरी आपण देणं आहे, तर त्यासाठी आपण या अशा विविध सामाजिक उपक्रमातून आपण या सर्व ह्या उपक्रमामध्ये सामील होऊन आपण फुल ना फुलाची पाकळी होऊन या देशाचा आपण थोडंफार ऋण फेडण्याचा प्रयत्न.
आता हे सगळे समाजसेवक कार्यकर्ते आहेत, हे सगळे कोल्हापूरचे आहेत.
हा, हे सर्व आता कोल्हापूर जिल्ह्यामधून ज्या ज्या ठिकाणी समर्थ बैठका चालू आहेत त्या त्या सर्व ठिकाणी आम्हाला तशी आज्ञा होती की आपल्याला या दिवशी निर्माल्य संकलनासाठी एकत्र यायचं आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर याच ठिकाणी. तर ते सगळे आपापल्या स्वयंस्फूर्तीनं इथं उपस्थित राहून दिवसभर कुठल्याही मोबदल्याची अपेक्षा न करता किंवा कुठल्याही त्याच्यामध्ये भाव न ठेवता इथं सर्वजण निस्वार्थ भावनेने इथं सर्वजण ही श्री सेवा पार पडतात, अगदी चालू झाल्यापासून ते संपेपर्यंत, विसर्जन मिरवणूक संपेपर्यंत.
आता हा सगळा वेस्टेज आहे, हे उचलताना तुम्ही आरोग्याच्या काळजी संदर्भात इथं काय काय दक्षता घेतलेली आहे?
आता यामध्ये प्रथम आम्ही आमचे जे बैठकीतले जे स्त्री सदस्य आहेत त्यापैकी जे काही डॉक्टर्स असतात डॉक्टर्स असतात फार्मासिस्ट असतात, तर ते प्रामुख्याने इथं त्यांची टीम सुद्धा इथं कार्यरत राहते. आणि सर्व स्त्री सदस्यांना ज्यावेळेस इथं स्त्री सेवा करायची आहे तेव्हा सर्वांना कंपल्सरी हँड ग्लोव्ज, मास्क या सर्वांचा पुरवठा करून मगच त्यांनी इथं स्त्रीसेवेला किंवा या कार्याला त्यांनी सुरुवात करायची. आणि प्रथम त्यांनी हाताला पण असं तेल वगैरे लावून ग्लोव्ज वापरूनच सगळ्या गोष्टी इथं दिवसभर करायच्या.
आता प्रशासनाला सुद्धा मी तुमची प्रशासनाला तुमची दखल घेतलेली आहे. मी अडसूळ साहेबांची एक मुलाखत आता प्रतिक्रिया घेतली, त्यांनी सुद्धा तुमच्या कार्याचं कौतुक केलेलं आहे आणि तुमच्यावर शाबासकीची थाप टाकलेली आहे. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नक्कीच आम्ही डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही त्यांचे शतशः आभारी आहे आणि असंच त्यांनी आम्हाला प्रोत्साहन द्यावं की, की जेणेकरून आम्ही इथून पुढे असेच प्रत्येक सामाजिक उपक्रमामध्ये आम्ही सर्व गोष्टीमध्ये आप आम्ही प्रशासनालाही देखील सहकार्य निश्चितपणे अगदी शंभर टक्के करू शकतो.
आज मला या पूर्ण गणेश विसर्जन कार्यक्रमामध्ये भावलेले हे असं कार्य आहे, असे कार्य आपल्या कोल्हापुरात चालतंय याचा मला कोल्हापूरकर म्हणून सुद्धा अभिमान आहे. या कार्याला सर्व जनतेने राज्यभरातून देशभरातून सहकार्य मिळावं ही चॅनलच्या माध्यमातून आपण विनंती करतो.
मी Prabhakar Dattatray Misal, Sahyadri high school junior college Dhamod या ठिकाणी शिक्षिका पदावरती कार्यरत आहे. आमच्या घरातील सर्वच लोक श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीनं बैठकीचं आयोजन करत आहोत. त्याचबरोबर माझा मुलगा इयत्ता अकरावीमध्ये शिकतो, अनिरुद्ध प्रभाकर मिसाळ, त्यालाही आणि आमच्या घरातील सर्व कुटुंबियांनी त्या बैठकीला जाण्यात एक श्रद्धा आणि विश्वास निर्माण झाला. पण त्या श्रद्धेबरोबर या ठिकाणी एक सामाजिक काम केलं जाते किंवा इथं जे असणारं गणपती विसर्जन करत असताना सर्वांनी एकत्र येऊन एक काहीतरी चांगला सामाजिक उपक्रम केला जातो, त्याबद्दल मी या सद्गुरूंच्या वतीनं सर्वांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. आणि अशाच पद्धतीचं खरोखर ज्या ठिकाणी बैठक घेतली जाते, ज्या ठिकाणी आध्यात्मिक कार्य केलं जातं, त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण असा सामाजिक उपक्रम केला तर फार चांगलं वाटेल असं या ठिकाणी मला म्हणावंसं वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद. तू एवढा लहान वयात आहे, मग हे वडिलांचे आदर्श घेऊन तू या पावला पाऊल टाकून काम करतोय का तू स्वपरणीने काम करतोय?
स्वपरीने काम करतोय.
नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान स्वयंसेवक या संस्थेमार्फत एक अनोखा कार्यक्रम केलेला आहे.
महागणपती पुढे येऊ द्या आपली मूर्ती ट्रेन
सगळी जनता गणपतीच्या विसर्जनामध्ये आहे, पण हे जे सगळे व्यक्ती आहेत एक स्वयंसेवक म्हणून एक वेगळं आणि कोल्हापूर स्वच्छ ठेवण्याचं कार्य करत आहेत, हे महान कार्य आहे आणि त्यांची आपण प्रतिक्रिया घेत आहोत.
श्री महाकाली मित्रमंडळ आपण तिथे पुढे या. पाठीमागून एक आयशर येत आहे, तो महापालिकेचा आयशर दहा नंबर तराफ्याला जायचा आहे.
तुमची ओळख देऊन मला प्रतिक्रिया द्या.
हा, मी ते भवननगर बैठकीतले आहे मी तिथले. आणि सा सा
हे कार्य करण्याचं तुमच्याकडं जे आहे, हे तुम्ही जे कार्य करता ते स्फूर्ती कशी आली तुमच्याकडे?
उद्देश उद्देश सांगा, कार्य करण्याचा उद्देश सांगा.
आपला आयशर त्या ठिकाणी सावकाश घ्या.
हा, ते आम्हाला नानासाहेब धर्माधिकारी त्यांच्याकडून आपल्याला मिळाले स्फूर्ती, त्यांच्याकडून त्यांच्या जे बैठकीला आम्ही जातोय.
महाकाली
एक हा
त्याचा उद्देश काय आहे की बाबा प्रदूषण कमी करायचं,
हा
आयशर जो आलेला आहे,
प्रदूषण कमी व्हायला पाहिजे. लोकांना जागरूकता ही जे जे निर्माल्य टाकलं जात आहे त्यानं पाणी दूषित होत आहे, त्यासाठी हे निर्माल्य गोळा करून कचरा त्याचे खत निर्मिती करायची हा उद्देश आहे.
आयशर जो आलेला आहे त्यांनी ट्रेन साठी मोठ्या मूर्त्या आहेत, ती ट्रेनला उतरायची आहे, त्यामुळे सावकाश घ्यायचं आहे.
त्यामुळे
प्लॅस्टिक कमी करायचं.
जेणेकरून त्याच्या पाण्यामध्ये प्रदूषण होता कामा नये, पाण्याचं प्रदूषण कमी व्हायला पाहिजे, हा मेन उद्देश.
प्रदूषण होता कामा नये पाणी.
एकोणीसशे त्रेचाळीस पासून हे कार्य चालू आहे. नानासाहेब धर्माधिकारी यांच्यापासून आता अप्पासाहेब धर्माधिकारी, सचिनदादा धर्माधिकारी यांच्या अ, अध्यक्षतेखाली किंवा यांच्या देखरेखीखाली हे सगळं कार्य चालू आहे. आणि सगळे सर्व स्वयंसेवक हे कचरा निर्माल्य गोळा करून ते याची खत निर्मिती होते. आणि हे सकाळी काल आज सकाळी सहा वाजल्यापासून चालू आहे.
तीन नंबर तराफ्या समोर ती मूर्ती उतरलेली आहे, तो ट्रॅक्टर पुढे घ्यायचा आहे.
हे पूर्णपणे कार्य आज सकाळी सहा वाजल्यापासून चालू आहे. सकाळी उद्या सहा वाजेपर्यंत चालू राहणार,
तीन नंबर तराफ्याच्या समोर
उद्या सकाळी सहा पर्यंत चालू राहणार आहे ते.
सहा पर्यंत चालू राहणार.
किती स्वयंसेवक आहेत तिथं कार्य करतात?
चला ट्रॅक्टरवाले पुढे घ्या.
तरी दीड दोन हजार आहेत, दोन हजारच्या आसपास आहेत,
दोन हजार.
सकाळपासून सकाळपासून चालू आहे, सकाळी
दीड दोन हजार सकाळपासून आहेत.
होय,
सहा
टायमिंग दिली, टायमिंग
प्रत्येकाचे टायमिंग
वाजेपासून चालू आहे.
दिल्या प्रत्येक बैठकीत.
वेगवेगळे आहे, शिफ्ट वाईज शिफ्ट वाईज चालू आहे.
त्यांच्या प्रत्येक बैठकीला टायमिंग दिले, आमची संध्याकाळी सहा वाजून चालू आहे.
हे कार्य अतिशय महान आहे आणि ह्याची पोच प्रत्येक समाजाने आणि कोल्हापूर प्रशासनाने सुद्धा घ्यावी अशी विनंती आहे आपल्या चॅनलकडून.
पाच नंबर तराफ्यासमोर ती मूर्ती आहे, तुम्ही मूर्ती उतरून घेऊन कृपया गाडी.
आता आपण या कार्यामध्ये अनेक जणांच्या प्रतिक्रिया घेतल्या, तर तुम्ही सुद्धा यामध्ये उत्स्फूर्तपणे कार्यात भाग घेतलेला आहे. तो य- प्रत्येकाचा एक वेगवेगळा भाग आहे की एक समाजसेवा म्हणून आणखी तुम्ही काय उद्देश ठेवून या कार्यात अ, गुंतवून घेतलं स्वतःला?
उद्देश हाच होता की मुळात आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या हेतूनेच, म्हणजे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांनी आम्हाला शिकवणच अशी दिली की मी देशाला काय देतो हे फार महत्त्वाचे आहे, देशाने मला काय दिलं यापेक्षा मी देशासाठी काय करतो हे फार महत्त्वाचे आहे. ही प्रेरणा आम्हाला बैठकीत शिकवणीतून दिली जाते. आणि हे असं मी गेली सोळा सतरा वर्ष झालं मी या बैठकीचं श्रवण करून माझ्या अंतरात जो बदल झाला या बदलातूनच या प्रेरणा घेऊनच मी या ठिकाणी कार्याला आलेलो आहे.
धन्यवाद.